चारशे केवीचं हजारो कोटी रुपयाचं उपकेंद्र आहे. कर्जतला बघितलं तर एकशे बत्तीस केंद्र अगोदरच आहे. आणि आम्ही सुद्धा पाच केंद्र अजितदादाच्या माध्यमातून आणले होते. थेरवडी, आंबीजळगाव, खेड, कुंबळी, राक्षसवाडी. मग तू केलंच काय म्हणा? तू नवीन पर्व इथं आल्यानंतर तू बनवलंच काय? तुझ्यापेक्षा कैक पटीने हे सगळं राम शिंदे आणि युतीच्या सरकारमध्ये केलंय, परंतु हे परिस्थितीमध्ये मागं पडले. आणि हे तू मात्र एवढीशी गोष्ट एवढी करतो, रोज सांगतो रोज सांगतो, म्हणून लोकांच्या डोक्यामध्ये वेगळं बसले. परंतु त्याच्यापेक्षा हजारो कोटीचा इथं पैसे येऊन आज कर्जत जामखेड सुबलाम सुफलाम होतोय. कुकडीचं लाभ क्षेत्रातलं जर बघितलं आपण तर कुकडीच्या नियोजनामध्ये हे रोहित पवार फेल गेलाय, त्यांनी त्याला नियोजन करता आलं नाही. त्याच्यानंतर राम शिंदे ज्यावेळेस अडीच वर्ष आमदार झाले तेव्हा कुकडीचं नियोजन झालं. ह्या पट्ट्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर पूर्ण कुकडी लाभ क्षेत्रामध्ये शेतकऱ्याची खतखत आहे, प्रचंड नाराज आहे शेतकरी त्या विषयावरती. आणि मग ती त्याची भूमिकाच ठाम ठेवतो. तो कुकडी क्षेत्रात पाणी जर सुटलं नाही, एखाद्या सरपंचाने जर फोन केला तर ते फोन उचलीत नाही, आधीच ते उचलीत नाही, तो दुसऱ्या तिसऱ्या दिवशी फोन उचलणार. अरे मग दोन आणि तीन दिवस रोटेशन राहतं का? त्या रोटेशन बद्दल कशी चर्चा करायची तुझ्याबद्दल?
तोपर्यंत पीएलाच बोलावं लागतं.
तुझा पी ए त्याने म्हणे त्या पी एला करा, त्याने म्हणे त्या पी एला करा, आणि मग दोन आणि तीन दिवसांनी तुम्ही आम्हाला फोन करणार. ही कसली पद्धत आहे ही सगळी? म्हणून तुम्ही आमची पूर्ण चव घातली, तुम्हाला ही काही मान्य नाही. म्हणून येत्या वीस तारखेला आपल्याला सगळ्याला मनापासून ह्या माणसाला हद्दपार करायचं आहे. उद्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याच आपल्या निवडणुका आपण करू. ह्या माणसाला आता हे जी पार्सल आलं हे आता आपण परत पाठवलं पाहिजे सगळ्यांनी. आणि शासनाने अनेक मोठ्या मोठ्या योजना दिल्या, त्यांनी साडेसहाशे रुपयाचा इव्हेंट केलाय, पण आज लाडकी बहीणसारखा विषय, वृद्ध माणसाला पहिले हजार होते, दीड हजार रुपये झाले. त्याच्यानंतर मोफत तुम्हाला लाईट झाली, लाईटचं माफ बिल माफ केलं, तीन एच पीचं, पाच एच पीचं, साडेसात एच पीचं. पंच्याहत्तर वर्षाच्या माणसाला एस टी फुकट आहे, पन्नास वर्षाच्या त्या महिलाला पन्नास टक्के एस टी फुकट आहे. तुमच्या एक रुपयामध्ये विम्याचा विमा आल्यानंतर काय परिस्थिती झाली, लोकांनी विमे जास्त पद्धतीत भरले, आज लाखाने रुपये गावामध्ये आले त्याचे, प्रत्येक शेतकऱ्याला ते पैसे मिळायला लागले. मुलीला मोफत शिक्षण झालं, मागील त्याला सौर ऊर्जा आहे, मागील त्याला शेततळे, मागील त्याला शेतीचे अवजार आहेत, ठिबक सिंचनाला ऐंशी टक्के सबसिडी, अशा अनेक प्रकारचे शासनाने धोरणं घेतलेले आणि हे खेडेगावामध्ये नक्की लाभदायक आहे. तुम्हाला दोन तीन वर्षानंतर संपूर्ण खेडेगाव सुधारलेले दिसणार आहेत.
कशामुळं? लाडक्या बहिणीचे आणि संजय गांधी श्रावण बाळन ही जर ह्याचे पैसे जर धरले तर दर महिन्याला आपल्या गावामध्ये तीस आणि पस्तीस लाख रुपये आता येणार आहेत. पस्तीस लाखामध्ये आपल्या गावातले छोटे छोटे सगळे दुकान आता चालणार आहे. ती सगळे हे चलत असताना ते पाच दोन तीन वर्षामध्ये मोठं व्यापक दुकान होणार आहे. ती सगळं तरुणाला इथं रोजगार मिळेल. महात्मा गांधींनी सांगितलं होतं त्यावेळेस, त्यांनी नारा दिला होता की खेडेगावात चला, खेडेगावात सुधरा म्हणून, परंतु तशी परिस्थिती निर्माण झाली नाही. आत्ता ह्या सरकारच्या काळामध्ये परिस्थिती निर्माण झाली आणि आज गावामध्ये आपल्या अठरा हजार लिटर दूध आहे. पाच हजार पाचशे लिटर दूध होतं पहिलं. जलसंधारणचं काम झालं, नदीचे खोलीकरण झालं, लोकाला चारा उपलब्ध झाला, पाणी उपलब्ध झालं की चारा उपलब्ध झाला, चारा उपलब्ध झाला की दुधाची संख्या, लिटरची संख्या वाढली. आज प्रत्येक प्रत्येक मुलाच्या, प्रत्येक माणसाच्या गाडीला किटले आहेत. तो रोज शंभर, दोनशे, पाचशे, हजार रुपयाचं दूध सकाळ संध्याकाळ घालतोय. म्हणजे काय काय शेतीला त्याचा जोडधंदा मिळालाय. ही परिस्थिती सुधारली. सगळ्यांनी आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपण चुकीचं आता ह्या विधानसभेमध्ये वागलं नाही पाहिजे, हे निश्चित लक्षात घ्या. आणि येत्या वीस तारखेला हे आलेलं पार्सल आपण पूर्ण माघारी पाठवलं पाहिजे, ही एवढी विनंती करतो. आणि आज गोरखे साहेबाच्या सभेला या, सगळ्याच घ्या आता सगळं आहे ना. तर त्याला थोडं समजून घेण्याची आवश्यकता आहे. जर आपण बघितलं तर आपल्या भागामध्ये त्याचे वडील पंधरा वर्षापूर्वी इथं आले होते. येत असताना त्यांनी विनंती केली की तुम्ही, मी इथं बारामती ॲग्रोचा कारखाना टाकतोय, तुम्ही शेअर्स घ्या. आपल्या भागातल्या पाच हजार लोकांनी त्याचे शेअर्स घेतले दहा हजार रुपयाप्रमाणे. मग दहा हजार रुपयाप्रमाणे जर पंधरा सोळा सतरा वर्ष झालं शेअर्स घेतलेत, मग पंधरा सोळा वर्षात तुझ्या कारखान्याचा नफा झाला का नाही काय? हा, मी थेरवडीच्या एका माणसाला असा प्रश्न उपस्थित घेतला, म्हणलं तुला तुम्हाला काय डिव्हिडंड त्याचा मिळाला का? ते म्हणले पन्नास रुपये डिव्हिडंड दिला. किती? पन्नास रुपये. पन्नास रुपये डिव्हिडंड असू शकतो का दहा हजार शेअरचा? मग तुमच्या कारखान्याचं इथेनॉल आहे, कोजन आहे, सगळे उपपदार्थ तुम्ही सगळं बनवता, त्याच्यात सगळं आहेत. आणि इतका तुमचा सतरा अठरा टना टन अठरा लाख टन गळीत करता तुम्ही आणि पन्नास रुपये आमच्या माणसाच्या हातात देता डिव्हिडंडचे. म्हणजे आम्हाला किती तुम्ही लाचार समजले या सगळ्या गोष्टीमध्ये. म्हणजे असे काही अनेक मुद्दे आहेत त्याचे. म्हणून रोहित पवार खरं प्रत्यक्षात पाहायचं असेल तर थोडी समक्ष पहा. आता जर तुम्हाला ताजं उदाहरण सांगतो, रा खेड ते आष्टीमध्ये एक पाईपलाईन चालली फार मोठी, चौदाशे कोटी रुपयाची योजना आहे.
त्या योजनेला त्यांनी सगळे शेतकरी बोलून घेतले राशीन भागातले, त्याच्या बंगल्या त्यांच्या बंगल्यावरती. तिथं बंगल्यावर बोलू असताना त्यांनी सांगितलं की बाबा ही जर योजना आप- इथून गेली तर पायपाला तर जे क्षेत्र लागतंय ते आहेच आहे, पण त्याच्या परत पाच फूट रस्ता आहे त्याच्याकडे, एवढं क्षेत्र आपलं जायचं आणि आस आपलं पाणी आष्टीला जाणार आहे, तर आपण हा विरोध केला पाहिजे ह्या सगळ्या गोष्टीला. आणि मग विरोध करून आपलं नुकसान होणार आहे सगळं, विरोध होऊन नाही दिलं पाहिजे. अशा पद्धतीची माणसं भडकिवली. तिथं अधिकारी पण काय आले, अधिकाऱ्याला सांगूस तर तर काही लोकांनी त्या अधिकाऱ्याचं गचुरं पण धरलं गेलं, म्हणजे इतकं त्याने स्टंट दाखवला. हे होत असताना तिथल्या आष्टीच्या दोन दोन आमदार आहेत, दोन्ही आमदाराला समजलं. त्यांनी मुख्यमंत्र्याशी सगळ्या संबंधित मंत्र्याशी चर्चा केली की हा आमदार आहे त्याला हे पाणीचा अडवतोय म्हणून आपले. मग ठेकेदाराचा त्याचा फोन झाला. ठेकेदाराने सांगितलं बाबा मी एवढं मोठं टेंडर घेतलं चौदाशे कोटीचं, मला डिपॉझिट हे सगळं करावं लागेल, इकडं माझं सगळं साहित्य आले, शेड उभा केलेत आणि मी काम चालू करतो, माझ्या सगळ्या मशिनरी आल्यात. नाही नाही मला होणार नाही ती काम. मग त्याला ते मुंबईला एका हॉटेलमध्ये बोलवलं, त्याच्याशी गोटमॅट केलं, ती काय सगळं झालं. परत राशीन भागातल्या लोकांना त्यांनी सांगितलं की आता आपल्याला पाईपलाईन अडविता येणार नाही, शासनाचा एक जी आर निघालाय, जर तुम्ही पाईपलाईन अडवली तर तुम्हाला तीनशे त्रेपन्न सारखे गुन्हे दाखल होतील. आत्ता ताजा विषय हे महिना दीड महिन्याचा, पंधरा दिवसापूर्वी वेगळं बोलतोय आणि पंधरा दिवसानंतर वेगळं बोलतोय. मग आम्हाला काही समजतं का नाही, काय आम्हाला काही कळत नाही का हे सगळं? आमचे तीस एकतीस वर्ष झालेत एका एका कार्यकर्त्याची, मग इतकं न समजणाऱ्यापैकी आम्ही नाहीत ना ते सगळं. आणि मग येड्यात तो आम्हाला काढतो. आणि रोहित शर्मा ज्या दिवशी आला त्या रोहित शर्माचा कार्यक्रमाचा सगळं खर्च करायला लावला, त्याच्या विमानाच्या तिकिटापासून ते सगळ्या येणारे वाहनं, त्याचं जे मंडप, मंडपाची तर खर्चच पंचवीस लक्ष रुपये होता सगळं हे. एवढा मोठा खर्च त्या ठेकेदाराच्या नावावर त्यांनी लावला. मग अशीच बरं भूमिका तुम्ही आमचंच घेऊन आम्हालाच ओवळीत असता तर तुम्ही दिलंच काय आम्हाला? पहिल्यांदा तुम्ही गोळ्यावरती त्याच्यावरती तुम्ही आमदार झाला टी शर्टवरती. आता तुम्ही तुम्हाला दिसतंय की ही जरा माणसं मागासलेपणा दिसतोय आपल्यामधला, तो त्याचा मागासलेपणाचा मात करून तो आपल्यावरती आता आपल्याला बाटल्या दिल्यात, आपल्याला कंपास दिली, परत टी शर्ट दिलाय, कोणाला पर्स दिल्यात, कोणाला पिशव्या दिल्यात. तो आमचं दरिद्र बघून हे करतो का? तो आमच्या आघात करतो का? लोकप्रतिनिधींनी कोणतं काम केलं पाहिजे? लोकप्रतिनिधींनी भरीव असं काम केलं पाहिजे. पाणी, लाईट, रस्ते, सगळे लोकाला उद्योगधंदा कसा मिळेल हे पाहिलं पाहिजे. तो आम्हाला येड्यात काढलं.
प्रत्येक जण इव्हेंट करतो. सहाशे पन्नास रुपयाच्या वस्तू आतापर्यंत दिल्या, तो पंचवीस इव्हेंट केले त्यांनी. एक एक बाईला आणि एक एक माणसाला त्याचा दिवसभराचा कार्यक्रम सोडायचा आणि दिवसभर तुझ्या कार्यक्रमामध्ये थांबायचं आणि तू शंभर रुपयाची वस्तू आमच्या हातात टिकवणार. तिचा चार त्या बाईचा तीनशे चारशे रुपयाचा रोजगार पडतो, त्या माणसाचा पाचशे रुपयाचा रोजगार पडतो. देतो काय बाटली, देतो काय पिशवी, देतो काय पर्स, देतो काय छत्री. छत्री ऐंशी रुपयाच्या पुढची छत्री नाही. त्या पाटेगावमध्ये छत्र्या वाटल्या, महिलाला बोलवलं, ऐंशी रुपये छत्री. त्या बाईला त्या पाटेवाडीत जाऊन ऐंशी रुपये मिळणं म्हणजे छत्री मिळणं ही तिला कितपत परवडते मला तुम्ही सांगा. तुम्ही आमच्या भावनेला हात घालताय, येडेपणा केला. आता तुम्हाला जनता परत पाठवल्याशिवाय राहणार नाही. जनतेने तुम्हाला ओळखले. आज राम शिंदे साहेबाच्या काळामध्ये कर्जतमध्ये एवढे भरीव रस्ते झाले कर्जत जामखेडमध्ये. आज चांगला उद्योग.